अ, काल या आपल्या मुंबईमध्ये एक घटना घडली आणि या घटनेमध्ये शंभूराजे मी दिलो आणि या घटनेमध्ये पोलीस अधिकारी उपस्थित होते.
काय करायचं निवेदन आहे?
पोलीस अधिकारी उपस्थित असताना एक अंधेरीला एक स्टुडिओ आहे,
लक्षवेधीनंतर ना,
या स्टुडिओवर काही लोकांनी हल्ला केला.
लक्षवेधीनंतर नाही ना?
सभापती महोदय, उद्या आणि परवा आपण संविधानावर आपण संविधानावर चर्चा करणार आहोत आणि चर्चा करताना संविधानातले मूलभूत अधिकार, नागरिकांचे कर्तव्य सुद्धा येतात त्याच्यामध्ये. असं असताना एक कॉमेडियन आहे, कोण काय कामरा, तर मला तर आजच कळाला तो Kunal Kamra, यांनी काही विडंबन कविता सादर केली सभापती महोदय. आता कॉमेडियन असे विडंबन सादर करत असतात आणि असं असताना ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी तोडफोड केली, तोडफोड करत असताना या कार्यकर्त्यांनी कधी कोरटकर कधी काय बोलला त्याच्यावर रिॲक्शन कधी दिली नाही, सोलापूरकर कधी काय बोलला त्याच्यावर रिॲक्शन दिली नाही. आणि असं असताना असं असताना
अहो, टू एटी नाईन आहे ना.
सभापती महोदय
इन्फॉर्मेशन आहे, टू एटी नाईन आहे, two eighty nine, two eighty nine आहे आम्हाला.
सभापती महोदय छत्रपती शिवरायावर या ठिकाणी राज्यात टीका टिप्पणी होते.
टू एटी नाईन आहे ना.
कोरटकर नावाचा एक व्यक्ती छत्रपती शिवरायावर बोलतो, सोलापूरकर छत्रपती शिवरायाविषयी बोलतो आणि असं असताना एक विडंबन कविता करणाऱ्या माणसाचा स्टुडिओ अशा पद्धतीनं तोडफोड करणं आणि प्रत्यक्ष पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सभापती अशा गोष्टी घडलेल्या आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात माफी मागितली पाहिजे या या कॉमेडियननी. मला असं वाटतं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हा अधिकार हे राज्य सरकार हिरावून घेतं का? ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं एक कॉमेडियन भूमिका व्यक्त करतो आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न सभापती होतोय आणि राज्याचे मुख्यमंत्री एका वेळेस खऱ्या अर्थानं जे गुन्हेगार आहेत त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, तोडफोड करण्यावर कारवाई केली पाहिजे आणि रीतसर काय करायचं यांनी करावं ना, राज्य सरकारने करावं, अन्य कोणाला काय करायचं करावं. परंतु अशा पद्धतीनं सत्ताधारी पक्षाचेच लोक तोडफोड करतात, तिथं पोलीस अधिकारी आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे, कोरटकर विषय यांचं तोंड कधी उघडत नाही, सोलापूरकर विषय यांचं तोंड कधी उघडत नाही, कोरटकर कुठे सापडत नाही, सोलापूरकरला कोणी पकडून आणत नाही. आणि एकीकडं असं जर आपल्या एका नेतृत्वावर बोललं तर अशा पद्धतीनं प्रतिक्रिया देते सभापती महोदय. मला असं वाटतं राज्याची कायदा सुव्यवस्था सत्ताधारी पक्षच बिघडवत आहे, सत्ताधारी पक्ष राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडवत आहे आणि सत्ताधारी पक्षाचेच लोक कायदा सुव्यवस्था बिघडवत असेल आणि मुख्यमंत्री अशा पद्धतीने याचं समर्थन करत असेल सभापती महोदय, सगळ्यांना अटक तर झाली पाहिजे, सगळ्यांना अटक झाली पाहिजे. परंतु जर कायदा सुव्यवस्था जर सत्ताधारी पक्ष खराब करत असेल तर मला वाटतं या सभागृहात याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे. कायदा सुव्यवस्था जर सत्ताधारी पक्षाचे लोक जर खराब करत असेल तर याच्यावर चर्चा व्हावी सभापती महोदय.
माननीय विरोधी पक्ष नेते यांनी मांडलेली टू एटी नाईन मी माझ्या दालनामध्ये अमान्य केलेली आहे. तथापि त्यांना बोलण्यासाठी संधी दिली होती. शासनाने या संदर्भामध्ये निवेदन करावं. माननीय मंत्री महोदय बोला.
सभापती महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो या ठिकाणी मुद्दा मांडला आणि एका विषयाला भलतीकडे नेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. ज्या व्यक्तीचं ते समर्थन करतायत ती व्यक्ती कशी आहे याचं ब्रीफिंग त्यांनी खरं घ्यायला पाहिजे होतं, परंतु कदाचित काहीतरी दबाव असल्यामुळं, आदेश झाल्यामुळं. नाही नाही सभापती महोदय, ते बोलताना आम्ही बोललो नाही. विरोधी पक्ष नेत्यांच्या कर्तृत्वावर कोणी शंका व्यक्त केलेली नाही, परंतु कदाचित त्यांच्यावर दबाव असल्यामुळं हे त्यांनी वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. प्रसंग प्रसंग काय भाई, प्रसंग काय घडला आधी भाई तुम्हाला मी सांगतो. तो जो कोण इसम आहे काबरा की बाबरा, काय काय नाव काबरा, तो राहुल गांधींबरोबर राहुल गांधींबरोबर भारत जोडो यात्रेमध्ये देखील होता. म्हणजे आम्ही काय समजायचं? दुसरी महत्वाची गोष्ट आहे, eknath shinde साहेबांपुरता मर्यादित हा विषय नाही. त्यांनी पंतप्रधानांबद्दल देखील जी काही वाक्य बोललीत ते इथं सांगण्यासारखी ती वाक्य नाहीत. पाहिजे तर मी दानवे साहेब मी तुमच्याकडे पाठवून देतो. मराठी भाषा, मी मराठी भाषेचा मंत्री आहे, मराठी भाषेच्या क्रियापदांचा आणि विशेषणांचा त्यांनी उच्चांक गाठलेला आहे हिंदीमधनं. जे मराठी शब्द सर्वसामान्य देखील वापरत नाही अशा पद्धतीचे शब्द सुप्रीम कोर्टाला देखील त्यांनी वापरलेले आहेत. तर मला असं वाटतं की अशा गोष्टीचं समर्थन कोणी करू नये. ज्या व्यक्तीला, ज्या नेत्याला, ज्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांना आणि विद्यमान उपमुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राची संस्कृती जपली म्हणून वारकरी सगळे सत्कार करतात, अशा व्यक्तीबद्दल तर तो बोललेलाच आहे, परंतु आनंद महिंद्रांबद्दल तो बोललेला आहे, मुकेश अंबानींबद्दल तो बोललेला आहे. आपण याचं दानवे साहेब समर्थन करून उपयोग नाही, उलट आम्ही जी मागणी केलेली आहे त्याचं तुम्ही समर्थन करायला पाहिजे होतं. हा प्रकार घडला, हा व्हिडिओ पब्लिश झाला आणि या व्हिडिओच्या नंतर चौतीस मिनिटांमध्ये एक ट्विट येतं समर्थनाचं, त्याच्यानंतर ताबडतोब समर्थनाचं दुसरं ट्विट होतं. आमची तर शंका अशी आहे की त्याचा भल बोलवता धनी कोण आहे हे शोधून काढणं गरजेचं आहे. हा आमचे नेते मुख्य नेते eknath shinde साहेबांपुरता मर्यादित हा विषय नाही. संविधानामध्ये आम्हाला जे सांगितलं जातं की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आम्ही देखील पाच पाच वेळा सभागृहामध्ये आहोत, आम्ही देखील समोरचा बोलताना कधी आम्ही बोलत नाही, परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्य असताना त्यानं वाटल ते बोलावं असं काही संविधानामध्ये लिहिलेलं नाही. त्याच्यामुळं मला दानवे साहेब असं वाटतं की तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात. आज eknath shinde साहेबांच्या बाबतीमध्ये ही घटना घडली, आज पंतप्रधान पदा मोदींबद्दल ही घटना घडलेली आहे, सुप्रीम कोर्टाच्या बद्दल ही घटना घडलेली आहे, भविष्यामध्ये ही उद्धवजींच्या बाबतीमध्ये देखील घटना घडू शकते, आदित्यजींच्या बाबतीमध्ये देखील घटना घडू शकते. आणि आज आम्ही तुम्हाला शब्द देतो की तुमच्या नेत्यांच्या बाबतीमध्ये जर असं काय घडलं तर आम्ही तुमच्या सोबत उभं राहू, पण अशी प्रवृत्ती आम्ही चालू देणार नाही. फक्त राजकारणासाठी राजकारण करायचं, eknath shinde साहेबांना बदनाम करायचं, त्यांच्यावर टीका करायची, हा काही लोकांनी धंदा उघडलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जो कोण स्टँडअप कॉमेडी आहे त्याच्या व्यक्तिमत्वाबद्दल, त्याच्या कलेबद्दल कोणाचं दुमत असण्याचं काही कारण नाही, परंतु ज्या पद्धतीनं तिथं जे सांगितलं गेलं, मंत्री महोदय अगदी बरोबर आहे, ही संस्कृती नाही, ही विकृती आहे आणि ही विकृती आपण सगळ्यांनी एकत्र येऊन ठेचली पाहिजे. शेवटी लोकशाहीमध्ये आपण लोकप्रतिनिधी म्हणून वावरत असताना सगळीकडे मुख्यमंत्री झालेले आहेत, प्रत्येक पक्षाचे पंतप्रधान झालेले आहेत, पण भारत जोडो यात्रेमधनं हा माणूस फिरतो याचा अर्थ आम्ही काय समजायचा आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं काय समजायचा याचं विश्लेषण देखील होणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं सभापती महोदय जाती जातीमध्ये भेद निर्माण करण्याची ही व्यक्ती प्रयत्न करते आणि पुन्हा एकदा ते संविधानाची कॉपी हातात घेऊन ट्विट करून महाराज eknath shinde साहेबांना ते आव्हान नाही आहे, नरेंद्र मोदी साहेबांना ते आव्हान नाही आहे, खऱ्या अर्थानं लोकशाहीला दिलेलं ते आव्हान आहे. संविधानाची कॉपी हातात धरून तो माणूस काय सांगतोय, माझं कोणी काय वाकडं करू शकत नाही. आम्ही तर मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी केलेली आहे, मुख्यमंत्री महोदयांकडे आजही आमची मागणी आहे त्या त्याच्या बाबतीत नाही, भविष्यामध्ये कोणाच्याही बाबतीमध्ये असा बोलण्यावरनं वाद जर निर्माण होत असतील तर ती विकृती ठेचून काढली पाहिजे, या मताचे आम्ही सगळे लोक आहोत. आणि म्हणून फक्त मंत्री म्हणून मला इथं सांगायचं आहे, एक कार्यकर्ता म्हणून सांगायचं आहे, साहेब तुम्हाला जे ब्रीफिंग दिलेलं आहे ते फार चुकीचं दिलेलं आहे. आज कदाचित eknath shinde साहेबांनी उठाव केला, काही लोकांची मंत्रिपदं गेली, काही लोकांची पदं गेली, म्हणून रागानं जे बोललाय ते बरोबर आहे हे सांगण्यामध्ये काय अर्थ नाही. शेवटी कुठेतरी राजकारणामध्ये देखील माणुसकी असते, याचा विचार देखील सगळ्यांनी केला पाहिजे. वैयक्तिक टीका करायची, वैयक्तिक टीका करून कायमस्वरूपी बदनामी करायची हे राजकारणामध्ये ठीक आहे, पण आज जे आमच्यावर आलंय ते भविष्यामध्ये तुमच्यावर देखील येऊ शकतं. आणि म्हणून सांगितलं की आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना दानवे साहेब तुमच्या बाबतीमध्ये जर उद्या असं घडलं तर आम्ही तुमचे ढाल म्हणून उभे राहू, एवढी संस्कृती आम्हाला शिकवलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की अशा विकृत प्रवृत्तीचं कोणी समर्थन करू नये. ज्यांनी ट्विट केली त्यांची त्यांना ते लक्ष लाभ होऊ देत, परंतु ही प्रवृत्ती महाराष्ट्रामध्ये नव्हती आणि ही प्रवृत्ती आणण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर ती आपण ठेचून काढली पाहिजे. या मताचे आम्ही सभागृहातले सगळे सदस्य आहोत.
मला वाटतं टू एटी नाईन वरती विरोधी विरोधी पक्षनेते
सभापती महोदय, मी लॉ अँड ऑर्डर ह्या अँगलने बोललेलो आहे. मी कोणत्या व्यक्तीचं समर्थन केलेलं नाही. मी लॉ अँड ऑर्डर हा जो विषय आहे, सत्ताधारी जर एवढ्या घटना घडलेल्या आहे तर मला असं वाटतं त्यांच्याविषयी तक्रार करायला पाहिजे होती, गुन्हा नोंदवायला पाहिजे होता, कारवाई करायला पाहिजे. माझा मुद्दा लॉ अँड ऑर्डर आहे की सत्ताधारी पक्षाचे लोक तोडफोड करतात, पोलिसांच्या उपस्थित करतात, हा माझा बेसिक मुद्दा आहे. माझा मुद्दा बेसिक हा आहे. त्यामुळं.
मला मला असं वाटतंय की आपल्याला अनेक जणांना बोलायचंय, हा काही प्रश्न सर्वांनी बोलण्याचा होत नाहीये. टू एटी नाईन मांडलेली आहे, मी दालनात फेटाळलेली, त्यांना विचार मांडण्याचा वेळ दिलेला आहे मी. तथापि माननीय मंत्री महोदय, उद्योग मंत्री देखील बोललेले आहेत, म्हणून म्हणून आपल्याला या संदर्भामध्ये कामकाज आपल्या समोर जास्तीच आहे. मी सभागृह दहा मिनिटांसाठी स्थगित करीत आहे.